नमस्कार, मी सचिन सोनवणे, महाबीज छत्रपती संभाजीनगर. आज आपण आलो आहोत श्री किसन घवाळे, हे सरपंच आहेत आणि प्रगतशील शेतकरी आहेत. गाव आपेगाव, तालुका कोपरगाव. हे मागील काही वर्षापासून महाबीजचे जैविक उत्पादनं, यामध्ये जे ट्रायकोडर्मा, PSB, KMB, azotobacter, महाजैविक हे अशी उत्पादने वापरतात कांदा पिकासाठी. तर आज आपण त्यांचा अनुभव त्यांना विचारणार आहोत. तो आपण जो कांद्यामध्ये ट्रायकोडर्मा वापरता, मागच्या 3 वर्षापासून सलग वापरताय, तर तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे साहेब, ट्रायकोडर्मापासून आहे ना, मुळीचं प्रमाण वाढतं आणि ही बुरशी ना पूर्ण नाहीशी होऊन जाते.
पूर्ण जमिनीतली बुरशी नाहीशी होऊन जाते.
आणि रोपाला सुद्धा एक नंबर येते, रोप जातच नाही शकत.
आता आपला रोप आहे. एवढ्या पावसात रोप असला.
या वर्षी जी अतिवृष्टी झाली पूर्ण महाराष्ट्रात, त्यामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा वापरल्यामुळे तुमचं रोप
तरी रोप वाचले.
आता बी मकाच्या खाली रोप.
त्या साईडला तुमचं रोप आहे आणि एकदम चांगल्या अवस्थेत रोप आहे.
चांगलं आहे.
म्हणजे तो तुम्हाला ट्रायकोडर्मा वापरल्यामुळे फायदा झाला. आणि जे आता बऱ्यापैकी कांद्यामध्ये मर रोगांचा मोठा प्रादुर्भाव होतो, कांदे जाग्यावर सडतात, मग असं ट्रायकोडर्मा वापरल्यामुळे वगैरे काही तुम्हाला जाणवतं का?
नाही, मग त्याच्यामुळं कांदे वाचले ना आमचे.
पूर्ण कांदे वाचले.
पूर्ण कांदे वाचले आमच्याकडे.
कंडिशन आहे पावसामध्ये त्याला आता कोणाचं पातळ पडणे
हा.
हे पातळ पडणं हे पावसामुळे.
पावसामुळे झालं.
पण तरी आमच्याकडे म्हणजे ट्रायकोडर्मा ज्यांनी ज्यांनी वापरलं ना, त्यांचे कांदे पातळच नाही झाले. आता माझे कांदे पातळच नाही झाले.
पूर्ण म्हणजे मर काहीच नाही झाली.
काहीच नाही मर झाली, फक्त तिकडं पाणी थांबलं ना.
पाणी थांबलं तरी झाली मर.
हा, तिकडं मग आता साचलं.
जिथं पाणी साठून राहिलं होतं तेवढ्या भागापुरती मर झाली, बाकीची काही अडचण नाही.
हो. ती मर झाली. नाही.
बाकीचे आता रिझल्ट एक नंबर आहे.
कांद्याच्या रोपाला कसं वापरलं तुम्ही?
काही मातीत चोळलं, मातीत कालून.
मातीत
सोनी डॉक्टरांना आम्हाला सांगितलं होतं का माती घेतली तर चालेल, शेणखत घेतलं तरी चालेल. त्याच्यात कालून नंतर वाफ्यात फेकायचं.
वाफ्यात फेकलं होतं.
हो.
हे ट्रायकोडर्मा कुठून घेतलं होतं तुम्ही?
सोनी डॉक्टर कोण?
सोनी डॉक्टर वैजापूर.
उज्ज्वल कृषी सेवा केंद्र वैजापूर.
हो, वैजापूर.
त्यांच्याकडून घेतलं, खरेदी केलं होतं.
त्यांच्याकडून. हो.
आणि दरवर्षी खरेदी करता. साधारणतः आपल्या ह्या भागामध्ये नाशिक नगर आणि संभाजीनगर त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा पीक होतं आणि कांद्यामध्ये मर रोगांचं रोपामध्ये मागच्या वर्षी तर जवळपास कांद्याच्या सीझनमध्ये रोपांचं शॉर्टेज होतं, रोपच मिळत नव्हते, भाव एकदम जास्त झाले होते, मर रोगामुळे रोप <laughs> मर झाली होती.
हा गेले. हो.
तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं आणि बाहेरचा दुसरा खाजगी कंपनीचा ट्रायकोडर्मा वगैरे घेतला तर जास्त भावात असतो. <coughs> अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
आम्ही सांगतो प्रत्येक शेतकऱ्याला. आम्ही आता इकडे बरेचसे लोक आमच्या मळ्यात, आम्ही बरेचसे लोक
लय लोकांना सांगितलं आम्ही. रिझल्ट घेतला आम्ही स्वतः. आणि मग बऱ्याच लोकांना सांगितलं, पण ते
मागच्या 2-3 वर्षापासून तुम्ही अनुभव घेतला
हो.
लोकांना माहित नव्हतं कुठे भेटत, मग ते दुसऱ्या दुकानात उपलब्ध नाही ते.
मिळत नाही.
फक्त सोनी डॉक्टरकडे आहे.
मग आम्ही त्यांच्याकडून बऱ्याच जणांना पत्ते दिले का ते लोक तिथे जाते, आमचं नाव सांगा, त्या त्याला ट्रायकोडर्मा काही पावडरीचं नाव लिहून द्यावं लागेल, ते लक्षात राहत.
लिहून द्यावं
मग ट्रायकोडर्मा आमच्या तोंडी पाठी आम्ही कोणालाही सांगत राहतो ट्रायकोडर्मा वापरा.
आता आज आज एक दोघांना आणलं,
कांदे वाचवा,
कुणी?
एक दोन माणसांना आज आणलं.
आज आणलं ना आमच्या चुलत्यानं, बरेच म्हणजे लोक ते माहिती झालं कसं बरोबर.
तुम्ही जे सोनी डॉक्टरकडनं जे आणलं ते सोनी डॉक्टर म्हणजे उज्ज्वल कृषी सेवा केंद्र वैजापूर.
वैजापूर.
चालेल. अजून तुम्हाला काय याच्यात फरक वाटला कांद्यामध्ये?
आम्हाला फरक असाच राहतो
टिकवण क्षमता जास्त जास्त आहे याच्यामध्ये.
हा.
म्हणजे काढून जर कांदे मागचे कांदे
आज आमच्या चाळीमध्ये कांदे पडलेले.
आता तुम्ही हो,
अजून तुमच्या चाळीमध्ये
हा, 6 महिने झाले आमचे कांदे आहेत चाळीमध्ये.
6 महिने झाले चाळ्या भरून आम्हाला.
कांदे एकदम क्लिअर आहेत.
काही सड नाही किंवा काही
नाही.
नाही, या बुरशीमुळे आहे ना, बुरशी त्या बुरशीच मुळात घालून टाकली.
घालून टाक. ओके.
हम्म.
पहिली म्हणजे जमिनीची जी बुरशी आहे ना, ती बुरशी महत्वाची.
जमिनीतली बुरशी महत्वाची.
हा, ते बुरशीला पूर्ण हटवतं. हा, त्याच्यामुळे कांदे एकदम व्यवस्थित आणि रोप वाचा त्या, कांदे वाचा त्या. मिरचीला सुद्धा वापरलं होतं आम्ही ते.
मिरचीला पण, मिरचीमध्ये पण बऱ्यापैकी मरचा प्रॉब्लेम येतो.
हा, मिरचीला, हा मिरचीला सुद्धा, कपाशीच्या सुद्धा आम्ही थोडं थोडं बुडायला टाकलो.
मिरची जादा
म्हणजे असं प्रत्येक पिकाला त्याचा आणि स्वस्त आहे ती,
स्वस्त आहे. हा.
आता आपल्याच घरा शेजारी प्लॉट आहे.
स्वस्त आहे. काहीतरी आम्हाला 150 रुपये का काय किलो आम्हाला दिलेली त्यांनी.
आता आपण आलो का तिथे आपल्या घरा शेजारी प्लॉट आहे, त्या कांद्याचा कलर पहा आणि ह्या कांद्याचा कलर पहा.
150 रुपयाची दुसरी पावडर जर दुसरीची पावडर समजा दुसरी पावडर जर घ्यायला गेलं तर ती लय महाग आहे.
हो, 500 ते 1000 रुपयापासून
तशी ही पावडर 150 रुपये किलो ना, एकदम ओरिजिनल महामंडळाचा असल्यामुळे गॅरंटेड काम आहे, तिथे काही विषय नाही.
महामंडळ गॅरंटेड. धन्यवाद.